हे 3 वर्षाचं झाड आहे. आत्ता याला 5वी कटिंग केली आहे. सकाळच्या व्हिडिओत बघितलं, फळ भरपूर आलं होतं या टाईपमध्ये. पण हे जे फळ आहे हे काही कामाचं नाही, कारण की हे मुख्यत्वे दिवाळीमध्ये येणार. दिवाळीमध्ये आलं तर भाव राहत नाही पेरूला, त्यामुळे आपल्याला डिसेंबर नंतर माल आणायचा आहे. त्याच्यासाठी आपण याची छाटणी घेतलेली आहे. बाग बघा तुम्ही, कोणतीही बाग जर व्यवस्थित सांभाळली, सगळ्यात जास्त शेणखतावरती भर दिला तर 3 वर्षानंतर पण अशी तजेलदार बाग दिसते आणि तिची छाटणी करायला पण मजा येते. आता या बागेला जवळजवळ 300च्या आसपास फळफांद्या आहेत सध्या कट केलेल्या, आणि त्याला येणाऱ्या एका फांदीला 2, 3, 4 अशा प्रमाणात फळफांद्या येतात आणि प्रत्येक फांदीला 2 फळ आपण ठेवतो. त्या प्रमाणामध्ये आपण या बागेला फळ ठेवणार आहेत. आणि 3 वर्षाच्या बागेमध्ये पण कुठेही तुम्हाला पिवळसरपणा जाणवणार नाही ना कुठे निमॅटोड आलेला जाणवणार आहे. जमीन बघितली तर अगदी खडकाळ आहे. इथं JCB लावला तर JCBच्या खोऱ्याने 2 फूट पण खांदत नाही. त्या जमिनीवरती या बागा टिकवल्यात. याच बागेला दुष्काळामध्ये आम्ही टँकरने पाणी घालून हिला जगवलंय आणि आता पाऊस पडल्यानंतर अशा प्रकारे ही बाग बहरली आहे. हिची छाटणी झाल्यानंतर याला दोन्ही साईडने आपण ड्रीप टाकून बरोबर शेणखत आणि रासायनिक खताचा डोस देऊन प्रॉपरली नियोजन करून या बागेमधून जानेवारीमध्ये आपल्याला माल चालू होणार आहे.